नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर आता अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. TRPची स्पर्धा जास्त असल्याने चॅनल देखील नवनवीन विषय असलेल्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. अशातच स्टार प्रवाह आणि झी मराठीवर आता नवीन मालिका येऊ घातल्या आहेत. त्यासाठी जुन्या मालिका मात्र प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काही मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत जवळच्या ठरतात. त्या मालिकांनी निरोप घेतल्यानंतरही प्रेक्षक त्या कलाकारांना विसरत नाही. अशीच एक मालिका आता निरोप घेण्यासाठी सज्ज झाली आहे. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लग्नाची बेडी ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दुपारी 1 आणि रात्री 11:30 वाजता ही मालिका प्रसारित केली जाते. आता या मालिकेचा प्रवास संपणार आहे. त्यानिमित्त मालिकेची नायिका सिंधू म्हणजे सायली देवधर हिने एक व्हिडिओ शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या. एक व्हिडिओ शेअर करत सिंधू म्हणाली, नमस्कार, मी सायली देवधर. गेले 3 वर्ष तुम्ही सगळे मला सिंधू म्हणून ओळखता. लग्नाची बेडी या मालिकेच्या शूटिंगचा आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे या निमित्ताने आज मला संपूर्ण प्रवास आठवतोय. ती पुढे म्हणाली, पहिल्या दिवशी आम्ही ठाण्याला या मालिकेचा शूटिंग केला होता. त्यानंतर जवळपास 3-4 दिवस लग्नाचा सिक्वेन्स शूट झाला. तो सगळ्या प्रवासात खूप सुंदर होता. सेटवरची सगळी माणसे, सगळं क्रू, कलाकार, प्रोडक्शन हाऊस सगळे छान होते. नेहमी सगळं सकारात्मक वातावरण असायचं. सिंधू ही माझी भूमिका खूप जास्त स्ट्रॉंग होती. या मालिकेत मी डिलिव्हरी बॉय, वासुदेव, जोकर, कामवाली बाई, कृष्णा या सगळ्या वेगवेगळ्या भूमिका केल्या. यातलं कृष्णा हे पात्र खूप जास्त चॅलेंजिंग होतं, पण हळूहळू मी त्या कॅरेक्टरमध्ये उतरले. ती भावूक होत म्हणाली, मला अशी अनोखी भूमिका दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आमच्या सेटवर कधीही कोणाचे भांडण झाले नाही. आता मालिका संपणार असली तरी आमची सर्वांची.